काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे राज्यउपाध्यक्ष राजकुमारजी एंगडे यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत शहरातीलच नव्हे तर संपूर्ण तालुकाभरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या वाढदिवसानिमित्त अगदी दोन दिवसापासून संपूर्ण जिल्हाभरातील बौद्ध उपासक उपासिका, राजकीय, सामाजिक, धार्मिक स्तरावरील सर्व नागरिकांनी शुभेच्छांचा वर्षाव देखील करण्यात आलेला आहे. राजकुमारजी एंगडे हे मागील वीस ते पंचवीस वर्षापासून फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या चळवळीमध्ये आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते जनतेची अविरत सेवा करत आहेत आणि त्याचं फलित म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त मागील दोन दिवसापासून भरभरून शुभेच्छांचा वर्षाव देखील करण्यात आलेला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत शहरातील उपजिल्हा रुग्णालय असेल, महिला रुग्णालय असेल, या ठिकाणी रुग्णांना फळ वाटप करण्यात आले, वृक्षारोपण देखील करण्यात आले, गरजूंना अन्नदान देखील करण्यात आले. यावेळी पूज्य भंते पय्याबोधी यांच्यासह बौद्ध उपासक उपासिका यांनी शुभेच्छांचा अक्षरशः वर्षाव केल्याचं या ठिकाणी दिसत आहे. पाहूयात.
हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील एक आंबेडकरी चळवळीतील धाडसी नेतृत्व माजी नगरसेवक सन्माननीय राजकुमारजी एंगडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने वसमतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संपन्न होत आहे. वाढदिवसाच्या अनुषंगाने रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम आहे, वृक्षारोपण आहे. पर्यावरणाचा समतोलपणा राखण्यासाठी झाडं लावणं आवश्यक आहे. त्या अनुषंगाने राजकुमारजी एंगडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्षारोपणाचाही कार्यक्रम आहे, तसेच अन्नदान वाटपाचाही क्रा कार्यक्रम आहे. राजकुमारजी एंगडे हे नेहमी लोकांच्या सुखादुःखामध्ये सहभागी होणारं नेतृत्व आहे. अनेक वर्ष नगरसेवक राहून त्यांनी समाजाची सेवा केलेली आहे आणि आंबेडकरी विचारधारा पुढे नेण्यासाठी दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या हर्ष उल्हासामध्ये ते साजरी संपन्न करत असतात. आनंद शिंदेसारख्या महागायकांना सुद्धा त्यांनी वसमत तालुक्यामध्ये आणून बुद्धभीम गीत गायनांच्या माध्यमातून प्रबोधन केले. महाराष्ट्राचे अनेक ख्यातनाम गायक त्यांनी वसमत शहरामध्ये बोलवून त्यांच्यामार्फत गायनाच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन केलेलं आहे. एक उमदं नेतृत्व राजकुमारजी एंगडे एक समाजाचं एक वसमत तालुक्यातलं रत्न आहे. त्यांचं पुढील भावी जीवन सुख समृद्धीचं यशाचं जावो अशी मंगल भावना या ठिकाणावर व्यक्त करतो. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.